जय महाराष्ट्र. सध्या देशभरात छावा चित्रपटाचा चांगलाच बोलबाला आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा हा संपूर्ण देशभरात पोहोचत आहे. हा छावा चित्रपट ज्यावेळेस पाहिला तर तो चित्रपट बघताना औरंगजेब तर मराठ्यांचा, मराठा साम्राज्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा नंबर एकचा शत्रू होताच, पण त्याहीपेक्षा मोठे शत्रू होते ते आपल्यातले गद्दार. म्हणजे तो चित्रपट बघताना औरंगजेबापेक्षा जास्त राग हा गणोजी शिर्क्यांचा आला की गणोजी शिर्क्यांना वतनाचा असा कुठला लोभ होता की त्यांना हे देखील कळालं नाही की हे लाख मोलाचं स्वराज्य आपण औरंगासारख्या क्रूर कर्माच्या पायी घालत आहोत. असो, संभाजी महाराजांसोबत त्या गद्दारीमुळं जे काय झालं ते आपण सगळेच जाणत आहोत, तो इतिहास आहेच. पण हा गद्दारीचा शाप आजही पुसला गेला नाही. म्हणजे महाराष्ट्रातही गेल्या काही दिवसांमध्ये जे काही पद्धतीचं राजकारण झालं, मग ते उद्धव ठाकरेंसोबत असू द्यात की ते शरद पवारांसोबत असू द्यात, ही विचारसरणी गणोजी शिर्क्यांचीच आहे. महाराष्ट्राचं स्वराज्य हे दिल्लीच्या पायी ठेवून स्वतःचा स्वार्थ साधण्यातच यांना धन्यता वाटते. पण हे हे विसरतात की जसे गणोजी शिर्के होते तसेच संताजी धनाजी यांच्यासारखे निष्ठावान मावळे सुद्धा होते, ज्यांनी मराठा साम्राज्याची पताका कधी खाली होऊ दिली नाही. संकटे आली, अडचणी आल्या, काही काळ अत्यंत संघर्षाचा देखील आला, पण स्वराज्य टिकून राहिलं. आजही साडेतीनशे वर्षानंतर औरंगजेबाचं नाव कुणीही घेत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज्याचं नाव मात्र आदराने घेतलं जातं. हाच आहे निष्ठेचा इतिहास. जय महाराष्ट्र.